नमस्कार मित्रांनो, Gund Patil Goat Farm या युट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज भंडीशेगाव इथं आलेलो आहे, S G गोट फार्म भंडीशेगाव इथं आलेलो आहे. कारण गेल्या वेळेस आपल्या व्हिडिओचा प्रॉब्लेम झाला होता. आपण जी शूटरची माहिती घेणार होतो, काही ऑडिओ क्लिप डिलीट झाल्यामुळे आपल्याला ती शूटरची माहिती घेता आली नाही. तर ह्यावेळेस आपण आलेलो आहे. तर आपण शूटर विषयी थोडी माहिती सांगा मला. सांगा एक पहिली गोष्ट की तुम्ही शूटरला पाच लाख रुपये का मोजले?
अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणलं तर ह्याची वंशावळ.
बर.
ह्याची वंशावळ हा मेल आपण मोरोचीतनं आबा घनवट यांच्याकडून घेतला आहे.
बर.
आबा घनवट आमचे गुरु, त्यांनीच आपल्याला हा मेल दिलेला आहे.
हम्म.
आणि त्यांच्याकडे खली नावाचा मेल आहे. महाराष्ट्रात टॉप म्हणलं तरी मी चालेल, त्याच्यासारखा मेल नाही. आणि महाराष्ट्रात जेवढं फॉर्म आहेत तेवढ्या सत्तर टक्के फॉर्मवरती त्याच मेलचे मेल ब्रीडर म्हणून वापरले जातात.
हा. म्हणजे की आता जसं आपल्या शूटरचं नाव आहे तसं आता अं, सगळ्या मेलचं नाव जे झालंय ते आबांमुळे झालेलं आहे.
हम्म. आबांमुळे झालेला.
बर, तर अं, ह्याला पाच लाख मोला अं, मोजायचं कारण की बाबा ह्यामध्ये तुम्ही काय असं बघितलं?
ह्याचा विषय वंशावळ तुम्हाला मी आता सांगितली. त्याच्या त्याच्या आईची पण वंशावळ स्ट्रॉंग होती. ह्याची आई चांदणी म्हणून होती.
बर.
महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या बॉडी स्ट्रक्चरना सगळ्यात मोठ्या बॉडी स्ट्रक्चरची शेळी म्हणलं तर चालेल.
बर.
त्याच्या एवढी शेळी आज अख्ख्या महाराष्ट्रात नाहीच.
बर.
आणि दुसरी गोष्ट, हे आपण घेतला मेल साधारणतः नऊ ते दहा महिने असताना मेल आणलाय आपण.
हा.
मेल आणताना मेलचे अठरा इंच कान होते, आज मेलचे बावीस इंच कान झालेले आहेत. आज चार दाता हा मेल आहे.
बर.
मेल आपण आणताना एकोणचाळीस हाईटवर मेल होता, चार दात आज पंचेचाळीस मेलची हाईट झालेली आहे. म्हणजे कसं आहे, वंशावळ जेवढी स्ट्रॉंग आहे ना तेवढं मेल हाईटला, कानाला आणि सगळ्या बॉडी स्ट्रक्चरला मेल वाढला जातो. ह्याची शिंगाची बुळावट म्हणलं तर सगळ्यात जास्त जाडमध्ये शिंग येतात. आणि दुसरी गोष्ट की जेणेकरून जे जुनी बीटल शेळी पालक आहेत त्यांचं म्हणणं आहे की जाड शिंग म्हणजे की जुन्या वंशावळीतला मेल.
बर. म्हणजे क्वालिटी जी ओळखायची बिटलची ती शिंग, कान प्लस माथा, उंच माथा.
हा, माता हा प्रॉपर उंच माथ्यामध्ये मेल येतो हा.
हा. बर.
हा, ह्याचा माथा बघितला तुम्ही, पंच बघितला, पंच कसा आहे आता ह्याचा पूर्ण पंच.
बर.
हम्म त्याला झालर आहे, हम्म छाती, हे सगळं ह्याच्यात बघितलं जातं.
झालर आहे, दोन्ही पाय.
दोन्ही पायाच्या मधले अंतर भरपूर आहे.
बर.
हम्म
मित्रांनो बघू शकता आता इथं शिंगांच्या मध्ये अंतर मला वाटतं जवळपास एकच बोट बसतंय इथं. बघा तुम्ही, तुम्ही बघा, बघा एकच बोट बसतंय. पूर्ण एकदम जाड शिंग आहेत, दोन्ही शिंगांच्या मधलं अंतर कमी आहे. माथा म्हणजे जवळपास उंच माथा आहे. बघा हे मोठंच्या मोठं दिसतंय माथा आहे. त्याचं नाक बघा तुम्ही, उंच नाक आहे एकदम. ह्याची झालर बघा, क्वालिटी कानाची बघा तुम्ही. हाईटला जवळपास तुम्ही चेक करू शकता, हे कानाची लेंथ किती आहे, बावीस इंच कान आहे त्याचे. आणि उंच म्हणलं तर हे बघा यांच्या थोडं छाती थोडं कमी आता छातीला असल्यासारखं आहे, कमरेच्या वरती जवळपास मेल लागतोय. हाईटला पंचेचाळीस प्लस, पंचेचाळीस प्लस आणि चार दातवर मेल आहे इकडे बघा.
हा पंचेचाळीस प्लस भरेल. चार दात वर मेल आहे आता.
हे बघा, चार दातावरती मेल आहे. ह्याच्यासाठी ह्यांनी पाच लाख रुपये मोजलेले आहेत.
काय की टॉप क्वालिटी बिटल म्हणलं ना तर पैसे मोजावेच लागतात, कारण जेवढं क्वालिटी हा
नाही, बरोबर आहे, कारण कसं आहे, अं, सहसा कोण जी क्वालिटी राहते ती सहसा मित्रांनो कोणीच देत नाही.
आणि
क्वालिटी घ्यायची म्हटलं की पैसे हे मोजायचे लागतात.
मोजावेच लागतात. आणि फॉर्मचं सगळ्यात महत्वाचं आहे, ज्याचा फॉर्म आहे त्याच्यावर सगळं ब्रिडरवर डिपेंड आहे, त्यामुळे ब्रिडरला हे पैसे मोजावेच लागतात, त्याशिवाय ब्रिडर चांगल्या क्वालिटीला भेटत पण नाही.
जर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पिल्लं काढायचे असतील तर जवळपास नव्वद टक्के म्हटलं तर सगळं डिपेंड ब्रीडरवरती राहतं आणि दहा टक्के जे आहे ते फक्त फिमेलवरती राहतं. जर आपल्याजवळ एकदम टॉप क्वालिटी ब्रीडर असेल तर आपल्याकडे टॉप क्वालिटीची पिल्लं पडणार आहेत. आता तुम्ही पिल्लं पण बघितली आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये, नसेल बघितली तर मी तुम्हाला खाली लिंक देतो, त्या लिंकवरती तुम्ही बघू शकता. जर मित्रांनो कोणाला मेल जर सम समोरासमोर बघायचा असेल की बाबा मेल व्हिडिओच्या माध्यमातून किती जरी केलं तर व्हिडिओ राहतो आणि समोर बघण्यात खूप फरक राहतो. जर बघायचं असेल तर SG गोट फार्म भंडीशेगावमध्ये कधीही तुम्ही त्यांना कॉल करा येऊन, तुम्हाला खाली नंबर दिलेला आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये पण आपण नंबर दिला, तरी पण आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नंबर देतोय. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शूटरची माहिती कशी वाटली, काही शंका असेल ते पण कमेंटमध्ये विचारत चला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अं, स्वप्नील सरांनी माहिती दिली त्याबद्दल त्यांचे खूप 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 आभार.
धन्यवाद, thank you.
ठीक आहे, तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बाबा बिटल म्हणजे काय हे लोकांपर्यंत समजेल. तोपर्यंत धन्यवाद.